दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गणेश उत्सवाच्या आगमनासाठी सर्वत्र जय्यत तयारी सुरू असताना आजचा दिवस विशेष ठरला. अंगारकी आणि कित्येक वर्षांनी आलेली श्रावणी मंगळवार चतुर्थी या शुभयोगात गेल्या तीस वर्षांपासून धुमधडाक्यात गणेश उत्सव साजरा करणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यशवंत सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाने आपल्या गणेश उत्सवाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ केला. बीडी भालेकर मैदान येथे आयोजित या सोहळ्यात जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी आणि डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते मंडप उभारणीचा कार्यक्रम पार पडला. गणेशाच्या प्रतिमेचे पूजन तसेच जलाभिषेक करून यावेळी भूमिपूजन करण्यात आले आणि यंदाच्या गणेश उत्सवाच्या उत्साहाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी डॉक्टर धर्माधिकारी यांना वाढदिवसानिमित्त शाल देऊन त्यांचा सत्कार करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
यशवंत सांस्कृतिक कलाकारा मित्रा मंडळाचं सालाबादाप्रमाणे आज गणपतीच्या मंडपाच्या शुभारंभ प्रसंगी इथे आज आपल्याला सर्वांना सुपरिचित असलेले आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे, असे आमचे कमलेश भाऊ, हे आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि अध्यक्ष बाळासाहेब कोकणी, ऋषीजी वर्मा आमचे दुसरे पदाधिकारी, शैलेश भाऊ, सुनील भाऊ आणि सर्वच सचिन भाऊ आहेत. आज इथं उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि यावर्षीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र गणपतीची सुरुवात होईल. खरं तर आज या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी साहेब यांचा सुद्धा आज जन-, जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे आणि त्यांना सुद्धा या मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत, त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या हातून सुद्धा खूप चांगली सेवा ही या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये घडत असते आणि म्हणून अशी चांगली चांगली लोकं या मंडळांना भेटी देतात, मदत करतात, सहकार्य करतात, येतात आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या मंडळाच्या माध्यमातून यशस्वीरित्या गणेशोत्सव साजरा होईल. पुनश्च या मंडळाचा सर्वच पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
धर्माधिकारी यांनी मंडळाला मनपूर्वक शुभेच्छा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आजचा अतिशय शुभ दिवस आहे, संकष्टी अंगारकीचा. हा खूप वर्षांनी येणारा योग आहे आणि या शुभ दिवशी यशवंत सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळाने या गणेशोत्सव मंडपाच्या स्थापनेचे आरंभ केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे अनेक उपक्रम असतात, त्या सर्व उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना गणेशोत्सवाला वेळ आहे, पण सगळ्यांना गणपती शुभाश शुभाशीर्वाद देव देव ही प्रार्थना करतो.
महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनीही यंदाचा गणेशोत्सव जल्लोषात आणि भव्यतेने साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली.
याचा आज गणेशोत्सवाच्या ब मंडपाचं भूमिपूजन म्हणता येईल किंवा जे मंडप बनवणार आहे, जे डेकोरेशन बनवणार आहे त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. खरं तर हे जे बीडी भालेकर मैदान आहे, या बीडी भालेकर मैदानामध्ये एक इतिहास आहे. या बीडी भालेकर मैदानावर साधारणतः काही कंपनी, काही सांस्कृतिक मंडळ, काही पत्रकार म यांचे गणपती गणेशोत्सवाचं आगमन होत असतं आणि खरं तर संपूर्ण Nashik मधून जनता इथं गणेशोत्सव बघायसाठी एक जत्रा गणेशोत्सवाच्या काळामध्ये इथं भरत असते आणि मी या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अध्यक्ष तुम्ही कमलेश भाऊ परदेशी या मंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या या बीडी भालेकर मैदानावरती जो एक गर्दी जी जत्रा भरते त्या जत्रेमध्ये सर्व व्यवस्था व्यवस्थित व्हावी यासाठी मी या अध्यक्षांना व सर्व मंडळांना मी विनंती करणार आहे की आपण एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही भेटलं पाहिजे, police आयुक्तांनाही भेटलं पाहिजे. आणि आज संध्याकाळी चार वाजताही अशी आपली गणेशोत्सवाची पदाधिकारी police स्टेशनला बैठक आहे, तर इथं आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि माझ्यातर्फे व माझ्या पक्षातर्फे या सर्व मंडळांना शुभेच्छा.
मंडळाचे आयोजक कमलेश परदेशी यांनी यावेळी सांगितले की यंदा आगळी वेगळी सजावट आणि राजस्थानी नृत्याचा विशेष देखावा नाशिककरांना पाहायला मिळणार आहे.
उत्सव निमित्त मंडळाची उभारणी करताना आमचे जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष डी जे सूर्यवंशी साहेब आणि धर्माधिकारी सर यांच्या हस्ते आम्ही मंडळाचे उद्घाटन केलेले. यावर्षी देखावा आमचा खूप अतिशय खूप सुंदर आहे. राजस्थानी जे कुर्तं डान्स आहे ते आम्ही इथं आयोजित केलेलं आहे. तरी गणेश भक्तांनी, भाविकांनी या मंडळाचा देखावा बघण्यासाठी लाभ घ्यावा.
शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनीही मंडळाच्या उपक्रमांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही आज सर्व शिवसेनेचा महिला पदाधिकारी बी डी भालेकर येथे अ, जमलेलो आहोत. आज आमचे बंधू अ, त्यांचं इथे मंडळ असतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांच्या मंडळाचं भूमिपूजनासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. यशवंत कला क्रीडा मंडळ अतिशय सुंदर असे देखावे इथे दरवर्षी असतात, हे पूर्ण नाशिककरांना माहिती आहे. त्या मंडळाला असेच खूप भरभरून अ, आमच्या सर्व महिला आघाडीकडनं मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्यास बाळासाहेब कोकणे, वीरेंद्रसिंह टिळे, सचिन बांडे, राजू राठोड, यशवंत सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचे आयोजक कमलेश भाऊ, शिवसेना जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, बाळासाहेब कोकणे, सचिन बांडे, उमेश चव्हाण, शांतीलाल सांबरे, दीपक सांबरे, अजय देवकर, प्रकाश लाटे, अमर दरेकर, सुनील परदेशी, विजू धनगर तसेच पक्ष व मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.